नमस्कार सर्वांना. रायगडला आम्ही जात होतो. रायगडला जाता जाता रस्त्यामध्ये थोड्या वेळ गाडी थांबवली होती. त्यावेळेस हा निसर्ग बघा. रायगडला जाण्यासाठी राज्याभिषेकचा दिवस होता दुसऱ्या दिवशी. मग आम्ही आदल्या दिवशीच निघालो होतो. तर अशी आम्हाला झाडावर माकडं वगैरे दिसली. त्याच्यामुळं कोणाकोणाला तहान वगैरे लागली. थोडंसं गाडीत पण बसून कंटाळा आला म्हणून आम्ही थोडंसं खाली उतरून असं फिरलो. तर खूप सुंदर निसर्ग होता. रायगडच्या रस्त्याला म्हणा किंवा रायगडच्या पायथ्याला जाताना म्हणजे तरी 7-8 किलोमीटरपेक्षा जास्त रस्ता होता हा. रायगडला जाताना असा खूप सुंदर निसर्ग आहे आणि उंच पण आहे खूप. बरेच जण आम्ही निघालो होतो. रस्त्यामध्ये जाताना झाडे, करवंदाची झाडे खूप लागली आम्हाला आणि ते पाहण्यासाठी पण आम्ही उतरलो. नंतर असे डोंगर लागले मस्तपैकी, पाहण्यासारखं होतं सर्व निसर्ग खूप सुंदर. एकदा तरी सर्वांनी रायगडला भेट द्यावी, गडावर जावं आणि ते पण शिवराज्याभिषेक दिनादिवशी जावं. छत्रपती शिवाजी महाराज यांचं रायगड खूप सुंदर आहे. आपण तिथं गेल्यानंतर सर्व आपल्याला माहिती मिळते. जातानासुद्धा एवढं सुंदर आहे. फक्त पावसाळ्यामध्ये जाण्याचं रिस्क आहे, कारण आजूबाजूच्या दरडी कोसळतात, म्हणून थोडंसं सावधगिरीने जाऊ शकता तुम्ही. खूप गर्दी होती, सगळेजण उतरले ते खाली पाहण्यासाठी. प्रत्येक झाडावर माकडं होती, व्हिडिओ काढत होते लोक, अजून फोटो काढत होते. जाताना अशी आम्हाला खूप सुंदर अशी झाडं लागली दरी. हे बघा, मग आम्ही उतरलो. उतरल्यानंतर मग भरपूर वेळ थांबलो तरी माकडं पाहण्यासाठी. आणि करवंदाची झाडं असल्यामुळं माकडं पण करवंद वगैरे खात होती. आणि सर्व रस्त्यांनी रायगडच्या जवळ कमीत कमी ना करवंदाची झाडं खूप दिसली आम्हाला. आणि वनस्पती पण खूप प्रकारची होती आणि खूप सुंदर असे डोंगर होते. पण कसं आहे, हे डोंगर पावसाळ्यामध्ये थोडेसे ढासळण्याचा रिस्क असतं, त्याच्यामुळं जपून जावा तुम्ही. पूर्ण रस्ता आम्ही पाहत गेलो. का माकडं बघा किती सुंदर आहेत, <laughs> उड्या मारत होते. सर्वजण पाहण्यासाठी आम्ही उतरलो होतो तिथे. खूप सुंदर असे बघा निसर्ग होता. आणि जूनमध्ये असतो ना, 6 जूनला, त्यामुळं थोडंसं ढग आलेलं असतं, वातावरण पण खूप छान असतं.
आणि दुपारी आम्ही गेलो होतो, त्याच्यामुळं ढग आलं होतं तरीसुद्धा काही वाटलं नाही. पण तिथं पोचल्यानंतर खूप कडक ऊन होतं आमच्यासाठी. जेव्हा आम्ही रायगडावर पोचलो तेव्हा खूप कडक ऊन होतं. जाताना जेव्हा तुम्हाला दरी लागते तेव्हा दरीमध्ये अशा प्रकारे धुकं वगैरे पडलेलं असतं, त्याच्यामुळे एवढं जाणवत नाही आहे. आणि आमच्यासोबत खूप लोकं होती, जवळजवळ 100 लोकं होतो आम्ही जाण्यासाठी. आणि मी पहिल्यांदाच गेलो होतो रायगडावर. जाताना तुम्हाला रस्त्याचं मुद्दा मी व्हिडिओ काढला, म्हणजे जाताना आपल्याला कसा प्रवास लागतो हे दाखवण्यासाठी. तर काय नाही, तुम्ही जाऊ शकता सहज अगदी. आणि खूप जण येतात रायगडावर. फक्त लहान मुलांना सोबत घेऊ नका, कारण लहान मुलांना सोबत घेणं एक रिस्क असतं आणि जास्त वयस्कर पण नाही जाऊ शकत. जोपर्यंत तुम्हाला चालता येतं, जोपर्यंत तुम्ही जाऊ शकता तोपर्यंत नक्की आपल्या छत्रपती महाराज यांच्या रायगडावर भेट द्या. खूप सुंदर दृश्य आहे आणि निसर्ग पण आहे. आयुष्यात यावं पण एकदा तरी रायगडावर भेट द्यावी असं मला वाटतं. मग तुम्ही पण जाऊन येऊ शकता. पण जायचं कधी, जेव्हा राज्याभिषेक दिन असतं तेव्हा आदल्या दिवशी जायचं. त्यामुळं कसं होतं, जाताना दिवसा गेलं ना सर्व रस्ते वगैरे निसर्ग आपल्याला पाहता येतो. चला मग भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढची माहिती टाक.